माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur राष्ट्रीय महामार्गासाठी झालेल्या 14 गुंठे जमिनीऐवजी 7/12 उतार्यावर 1.40 आर लागलेली नोंद दुरुस्तीसाठी 15,000 रुपयांची लाच स्वीकारल्याप्रकरणी उत्तर solapur तहसीलमधील महसूल सहाय्यक अँटी करप्शन पथकाच्या सापळ्यात अडकले. गुरुवारी ही कारवाई करण्यात आली असून अतुल अशोक रणसोबे, राहणार साईसृष्टी, राजस्वनगर, solapur असे या लोकसेवकाचे नाव असून यातील तक्रारदाराचे solapur ते सांगली राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 166मध्ये बेलाटी, तालुका उत्तर solapur येथील 14 गुंठे शेतजमीन बाधित आहे. बाधित शेतजमिनीपैकी 7/12 उतार्यावर मात्र 0.140 आर एवढ्या जळ्यातच शेतजमिनीची नोंद करण्यात आली आहे. ही दुरुस्ती होण्यासाठी तक्रारदाराने उत्तर solapur तहसीलमध्ये अर्ज केला होता. तक्रारदाराच्या अर्जाप्रमाणे 7/12 उतार्यावर दुरुस्तीची नोंद करण्यासाठी लोकसेवक महसूल सहाय्यक रणसोबे यांनी तक्रारदाराकडे 15,000 रुपये लाचेची मागणी केली व सदरची रक्कम स्वतः स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. लाचेची मागणी केल्यानंतर तक्रारदाराने लागलीच लाचलुचपत पथकाकडे तक्रार केली होती. त्याची पडताळणी करून ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा कलम 7 अन्वये गुन्हा नोंदवला गेला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.